नमस्कार मित्रांनो, आज यड्रावचं 51 हजारचं मैदान होतं उरसाचं आणि ह्या उरसाच्या मैदानात आज बरीचशी 6 ते 7 गट आहेत, 5 ते 6 गट आहेत आणि यासाठी सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्या बऱ्याच नामांकित बैलांची आज सगळ्या गटात नोंद झाल्या आणि जनरल गटात आज पहिला मैदान सोडलं आणि ह्या जनरल गटात ही गाडी एक नंबरसाठी पात्र ठरली. अतिशय एक सुंदर असा क्षण झाला त्याच्यामध्ये. आता त्याच्याविषयी आता गाडीवान पण आपल्यासोबत आहेत, मालक पण आहेत, यांच्याविषयी आता आपण यांच्यासोबत आपण चर्चा करूया आणि कसं झालं आजचं मैदान आणि यात्रेची मैदान आता बरीच चालू आहेत आणि हे पण एक उरसाचं मैदान आहे. तर बघूया आजचं मैदान कसं झालं. तर या मित्रांनो, दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी बैलांची नावं सांगा.
त्याचं नाव कुटकुळी लाल्या, त्याचं नाव भुजार हरण्या,
बरं बरं, मालकांची नावं कशी दोन्ही बैलांच्या?
मालकाचं नाव सागर पाटील आणि नवनाथ बनकर, मार्तंडा पाटील कुटकुळी.
हां बरं, आजचं मैदान कसं झालं, काय आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं झालं, फक्त जरा गाडी खोळंबा झाल्यामुळे गाडी आपली मागे राहिली, हलायला पण गाडी आपली मागे राहिली, बैल चांगली पडली.
हां बरं बरं, ह्या जोडीबद्दल काय सांगाल, लाल्या आणि हरण्याबद्दल?
बैल ही अशी आहेत की टर्ना बिरणातनी बैल कुठे चुकायची नव्हती, गाडीला निघायला बैल ताप करायला नव्हती. बैल ही अतिशहाणी आहे, बैल कुठं चूक कुठं चूक करत नाही, म्हणजे बैल कुठं चुकायसारखी नव्हती, बैल ही देवासारखी.
हां बरं, आणि आज गाडीत पण तुम्हीच होता?
होय, आपण
बरोबर. तुमचं एकदा नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
सागर पाटील लिंगनूर.
सागर पाटील लिंगनूर. बरं, आता ही गाडी तुम्ही हे पहिरं जे आहे ते कोण केलं होतं, तुम्ही केलाय काय मालक?
पैरा आपला आपण स्वतः केलं. तर लोकांचा गैरसमज होता कुटकुळीला आल्या बॅटरीशिवाय पळत नाही म्हणून, ते आज या बैलांना सिद्ध करून दावले बैल कसा पळतो.
बरं, म्हणजे आज तुम्ही आजच्या मैदानाला बॅटरी झाली नाही असं इतकं रास्त मैदान?
नाही नाही झालं नाही, रास्त मैदान हे रास्त झाले आणि लोकांचा काय गैरसमज होता, पैरे हे कसं करून आला बॅटरीशिवाय बैल पळत नाही, पण ह्या बैलांना दावून दिले की लोकांना माझ्यात काय येते, ह्या बैलांना सिद्ध करून दिले.
हां हां बरं, आणि आज एका वेगळा क्षण बघितला, मी फायनलला होतो, फायनलला व्हिडिओ करायला होतो रेगाचा, त्यावेळी गाडी पलटी झाली आणि त्याच्यावर उभं तुम्ही आलताचा आणि तुमची गाडी 2 न पळालती आणि जंगम साहेबांची नागे आणि तो विराट बैजा बबलू वस्तोडे ती गाडी 1 न पळाली आणि तिथं तुमची गाडी एक कशी झाली, म्हणजे काय नेमकं काय सीन काय झाला तो?
हा हा एक नंबर. हा एक हा एक एक नंबर पळतो गाडी. म्हणजे काय झाला विषय, आपली गाडी पलटी झाली, आपली गाडी तिथेच एकला लागणार, आपल्या मग पुढे मोटरसायकल आडवं लावल्यामुळे आपली गाडी पलटी झाली.
हां बर
गाडी माझी आणि बबलूची जोड लावून नव्हती, गाडी आमच्या मोहर असल्यामुळे आमची गाडी पलटी झाली. बबलूची गाडी काय झाली, रेगला बैल खालते आलती बबलूची, मी वरलीकडे काढलो तो, माझी गाडी एक झाली आणि बबलू दोन झाला,
हां, म्हणजे तुमची स्टेजच्या बाजूने गाडी लागलेली आणि बबलूची गाडी पब्लिकच्या बाजूने लागलेली, कारण ती गाडी अलीकडे आज सरली.
बबलू इकडे लागला. हा हा
बरं ठीक आहे. आणि आजचं पंच कमिटीचं नियोजन म्हणजे पंच कमिटीने एक मुलाखत दिलेली की त्या चांगल्याला आम्ही मैदान करेक्ट करणार, रास्त करून दाखवणार, त्याविषयी काय सांगाल, कसं झालं मैदान?
मैदान हे रास्तच झाले, पंच कमिटी एक नंबर आहे, काय अडचण नाही.
हां
फेरा बिरा तिने सगळं व्यवस्थित, बाकी कोणाला मध्ये बी देऊ दिलं नाही, तिने मोटरसायकल बिटरसायकल काय येऊ दिलं नाही, तिने नियोजन भारी केलं.
ठीक आहे, थोडं आपण मालकांच्या सोबत पण आपण चर्चा करूया, मालकांनी थोडे काही प्रश्न विचारूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
लाल्याबद्दल आणि हरण्याबद्दल आज काय सांगाल? आज मैदानाला आज मोठ्या मैदानाला गाडी एक झाली तुमची, बऱ्याच दिवसाने ह्यो आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यात आला, त्याबद्दल.
बरोबर बरोबर. बऱ्याच दिवसांना पाहिजे तशी जोडणाच भेटत नव्हती.
बर
आज दोन पाट्या गाडी एकच झाल्या. चंद्रापावडीला पण मोठ्या मैदानाला एकच झाली, इथं पण एकच झाली.
बरोबर.
आता जोडणा चांगली भेटल्या, गाडीवर पण चांगला आहे, सगळंच एकदम म्हणजे सूत्र जुळलेलं आहे.
बर. हां हां
आणि जसं म्हणजे सगळी स्वतःच असल्यागत झालेलं आहे.
हां हां हां
आणि लोक म्हणत होते कुटकुळ झाल्या बॅटरीशिवाय पळत नाही, तर या वाघानं आपल्या करून दाखवलंय.
हां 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 हां.
बॅटरी काठी काही लागत नाही मला, कुठं पण सुटा.
म्हणजे हे लोकांच्या मनात असा गैरसमज निर्माण झाला म्हणजे काय नेमकं काय काय कारण काय कसं काय?
हा, काय आता त्यांनाच माहित, आपण काय बोलायचं नाही त्याबद्दल, त्यांनाच माहिती.
हां बर. आणि हरण्याच्या आणि लाल्याबद्दल आणि काय सांगाल आजच्या ह्या जोडीबद्दल आणि काय सांगाल?
जोडी तशी खरोखर म्हणजे लव अंकुश असल्यासारखी पळते, एकदम चांगली, त्यात काय विषयच नाही.
हां. आणि हां हां. आणि गाडी वाहनांच्याबद्दल?
एकामेकाच्या मिळून गाडीवान तर काय विषयच नाही, सगळंच सूत्र जोडलंय म्हणून सांगितलं मी तुम्हाला.
हां. होय होय होय.
जसं पाहिजे होतं आजपर्यंत तसं भेटलं आता.
हां. आणि हे आपलं जोडणं परत आता बघायला मिळणार लवकरच.
होय होय, लवकर लवकरच भेट.
ठीक आहे. हरण्याविषयी देखील आपण चार शब्द घेऊया. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या हरण्याबद्दल आणि लाल्याबद्दल आज तुम्ही काय सांगाल, कसं बघता या जोडीकडे?
बैलांचं पहिलं चांगलं आहे.
हां हां.
बैल ही पहिल्याकडनं मागं राहील ते बैलांनी पळ होता, पण बैलाची ना पैर चांगली नव्हती.
बर.
ती बैल आपण आता घेतलाय एक 15 दिवसाला अलकूड सोन्या.
हां. अलकुड.
हां,
हां, मग हे कुठनं घेतला होता?
हे अलकूडमधनं घेतलाय, हे सावंता कोळीकर.
अलकुडमधून कोणाचा बैल? सावंतवाडी त्यांच्या नेलेला आहे.
हां, त्यांच्याने घेतलाय. 15 दिवस झालं बैल घेऊन.
हां, मग त्यांच्याकडं बैल बगडाला पोहत होता का जनरलला?
त्यांनी कसं गावठला पळत होता बघितला.
हां, म्हणजे आज तुम्ही आता मोठ्या मैदानाला जनरलला करून.
हां, आज आम्ही मोठ्या सोडला होता. हां, बघायसाठी आम्ही जरा त्याला चंद्रपूरला गाडी चांगली पडली, आज आम्ही गाडी मोठ्या सोडल्या.
हां हां हां. ठीक आहे.
आहे आज जोडणं चांगली पडले आमच्या, हाय जोडणं पडते आता, अडचण नाही.
बाकी मग हां हां. तर मित्रांनो, आज देखील असा ॲक्शन घडला आहे की गरिबाची गाडी जनरलला पात्र एक नंबरसाठी पात्र ठरली आहे. कालच्या मैदानाला, परवाच्या मैदानाला पण असंच झालं. आजच्या मैदानाला, मोठ्या मैदानाला पण गरिबाची गाडीच आज नंबर झाली आहे. हे अतिशय चांगलं राऊंड क्षेत्रात बदलतं वातावरण आहे. त्याबद्दल बघून हे चांगलं, अतिशय चांगलं वाटतं की गरिबाच्या गाडीनं पण कुठं ना कुठं तर वर यायला चान्स मिळते. आणि ह्याच्यात मित्रांनो कसं असते की बैलांचंच कलाकौशल्य नव्हं तर गाडीवानांचं देखील ह्याच्यात सगळं. तर मित्रांनो ह्याच्यात बैलांचंच नव्हं तर गाडीवानांचं देखील कलाकौशल्य असते. हा गाडीवान नवीन गाडीवान आहे. नवीन गाडीवानानं जनरलच्या मोठ्या मैदानाला 51 हजारच्या मोठ्या मैदानाला गाडी नंबर करून दाखवून ही सोपी गोष्ट नाही. आणि इथं नशिबाचा आणि वेळेचा पण साथ इथं त्यांना चांगला मिळाला. मित्रांनो ह्या चांगल्या उत्तरावरती आता आपण ही मुलाखत इथंच थांबूया आणि अशीच नवीन मुलाखती घेऊन लवकरच आपण येत आहोत. धन्यवाद.